नमस्कार मित्रांनो, प्रत्येक बीज एक कथा सांगते, उत्पादनाची, गुणवत्तेची आणि विश्वासाची. पण सर्व बियाणे सारखी नसतात. आज आपण समजून घेऊया की शेतीत वापरले जाणारे मुख्य बियाणांचे प्रकार कुठले, त्यांचे फायदे, मर्यादा आणि योग्य निवड कधी कशी करावी. या प्रवासाची सुरुवात होते ब्रीडर सीडपासून. हे सीड शास्त्रज्ञ तयार करतात आणि जपतात. यातून पुढची पिढी म्हणजे फाउंडेशन सीड तयार केली जाते. शेतकरी हे बियाणे थेट घेत नाहीत, पण हीच संपूर्ण सीड चेनची पायाभूत पायरी असते. यानंतर येते फाउंडेशन सीड. हे ब्रीडर सीडपासून तयार केले जाते आणि त्याची शुद्धता काटेकोरपणे राखली जाते. यातूनच पुढे सर्टिफाईड सीड्स तयार केले जातात. सर्टिफाईड सीड्स जे शेतकरी सर्वाधिक प्रमाणात वापरतात, त्यांची जर्मिनेशन, प्युरिटी आणि मॉइश्चर तपासणी केली जाते. ही बियाणे अधिकृत सीड सर्टिफिकेशन एजन्सीजकडून प्रमाणित असतात आणि विश्वासार्ह उत्पादन देतात. यापुढे येतात हायब्रिड सीड्स. हायब्रिड सीड म्हणजे आंतरजातीय विवाह. दोन वेगळ्या पालक जातींपासून ह्या ह्या बिया तयार होतात. यातून खूप जास्त उत्पादन मिळतं, रोगप्रतिकारशक्ता क्षमता खूप जास्त असते, एकसमान झाडे आणि फळे मिळतात. पण लक्षात ठेवा, हायब्रिड सीड पुन्हा वापरू शकत नाहीत, कारण पुढच्या पिढीमध्ये कुठल्याही पालकांचे गुणधर्म मिक्स करून तयार होतात. देसी किंवा ओपन पॉलिनेटेड व्हरायटीज, याला हेअरलूम सीड किंवा पारंपरिक बियाणे हे नाव जास्त योग्य आहे. हे नैसर्गिक परागीकरणाने तयार होतात. त्यांचे उत्पादन हायब्रिडपेक्षा लक्षणीय कमी असते, पण ती अधिक टिकाऊ, स्थानिक हवामानाशी जुळणारी आणि वर्षानुवर्षे जपता येणारी अशी असतात. नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती यासाठी लो इनपुट फार्मिंग मॉडेलमध्ये ही बियाणे उत्तम असतात. Genetically modified seeds, G M O मध्ये विशिष्ट गुणधर्म जैविक तंत्रज्ञान करून जोडलेले असतात. उदाहरणार्थ बीटी कापूस, ज्याच्यामध्ये रोगप्रति कीड प्रतिरोधकता आपण टाकलेली आहे. पण त्यांचा वापर सरकारी नियमांनुसार परवानगी मिळेल त्याच ठिकाणी करता येतो. ब्रीडर आणि फाउंडेशन सीड्स बीज उत्पादनासाठी, सर्टिफाईड सीड्स विश्वासार्ह उत्पादनासाठी, हायब्रिड सीड्स जास्त उत्पादन पण एकदाच वापरण्यायोग्य, हेअरलूम पारंपरिक देसी देसी बियाणे टिकाऊ आणि दीर्घकालीन उपयोगासाठी. तुमचा उद्देश काय आहे? जास्त जास्त उत्पादन, कमी खर्च की बीज स्वावलंबन? त्यानुसार सीड निवडावी. तुम्हाला आमची ही नवीन एज्युकेशनल सिरीज आवडत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच उपयुक्त शेतीविषयक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.